नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी जम्बो राखी आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. करायला एकदम सोपा प्रकार आहे. ही हँडमेड राखी अगदी कमी वेळात बनते. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही याच्यासाठी उपयोग करू शकता. ही राखी मी मोठी विणलेली आहे, पण याच कृतीमधून तुम्हाला अशीच लहान राखी सुद्धा विणता येईल. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी नऊ नंबरच्या म्हणजेच three point seven five M एमच्या सुया घेतलेल्या आहेत. फोर प्लायचा धागा आहे. यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं माप नाही आहे, आपल्या आवडीप्रमाणे घेतलं तरी चालणार आहे. त्यामुळे फारसा साईजमध्ये काही फरक पडणार नाही आहे. तर एक टाका घालायचा आहे, गाठ घालून हा पहिला टाका झाला. टाके याचप्रमाणे घालायचे आहेत. तर याप्रमाणे एकूण चाळीस टाके घालून घ्यायचे आहेत. हे बघा, याचप्रमाणे टाके घालायचे. तर याप्रमाणे एकूण चाळीस टाके घालायचे आहेत, आपण घालून घेऊया. चाळीस टाके घातलेले आहेत. याप्रमाणे विणायचा आहे. पहिला टाका सुलट विणायचा. त्यानंतर ही जी सुई आहे ती अशी खालून वर घ्यायची, त्याला असा वेढा द्यायचा आणि पुन्हा ही वरून खाली याप्रमाणे आणायची की इथे एक टाका हा दिसेल तुम्हाला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा टाका एक सुलट, त्यानंतर पुन्हा याचप्रमाणे करायचं आहे. याप्रमाणे एक सुलट एक टाका असा खालून विणायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. प्रत्येक एक टाका सुलट विणल्यावर याप्रमाणे एक्स्ट्रा टाका विणायचा. हे पहा, ही सुई अशी खालून वर घ्यायची, फक्त वेढा द्यायचा आणि परत वरून खाली आणायची. याप्रमाणे एक सुलट एक याप्रमाणे याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. तर ती आपण विणून घेऊया. शेवटी पण खालून टाका एक विणायचा आणि शेवटचा टाका हा सुलट विणायचा. त्यानंतर पहिला टाका हा उलट विणायचा. त्यानंतर प्रत्येक दोनचा एक उलटप्रमाणे करायचा आहे. दोनचा एक उलटप्रमाणे याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे.
शेवटपर्यंत दोनचा एक उलट याप्रमाणे विणायचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. आता पुढची ओळ, ही ओळ सुरू करताना सुईवर हे चाळीस टाके पुन्हा झालेले आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. दोन उलट, दोनचा एक पुन्हा उलट प्रमाणे, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची. दोन उलट, दोनचा एक उलट प्रमाणे करायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी दोन उलट, दोनचा एक, याप्रमाणे ही ओळ झालेली आहे. सुईवर आता तीस टाके राहिलेले आहेत. हे पहा, याप्रमाणे हे दिसणार आहे. आता ही सुलट बाजू आहे. इथे दुसरा धागा जोडायचा आहे, दुसरा कलर घ्यायचा आपल्याला जो हवा असेल तो. इथे याप्रमाणे दुसरा धागा जोडायचा आहे. हा जो आहे तो अगदी छोटासा इथे धागा कट करायचा. ह्या दोन्हीची इथे अशी गाठ घालून टाकायची. पहिला सुलट विणलेला आहे. ही सगळी ओळ सुलट विणायची आहे. हे जे दोन आत्ता जोडलेले धागे आहेत त्याच्या खालून हा धागा घेत जायचा, म्हणजे तो धागा इथेच लपला जाईल, आपल्याला नंतर वेगळा लपवावा लागणार नाही. तर ही सगळी ओळ सुलट करायची. ही सुलट बाजूची ओळ आहे. यानंतर दोन टाके सुलट, दोन टाके उलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. दोन सुलट, दोन उलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची. शेवटी दोन सुलट येतात. ही जी आत्ता आपण ओळ विणली दोन सुलट दोन उलट, हीच ओळ पुन्हा रिपीट करायची आहे आणि उलट बाजूची ओळ मात्र दोन सुलट दोन उलट याप्रमाणे येईल. तर ही एक ओळ झालेली आहे. तर अशा आणखीन आपण दोन ओळी घालून घेऊया. हे पहा, दोन ओळी झालेल्या आहेत. आता त्याच्या पुढची ओळ ही सुलट बाजू असणार आहे. दोन उलट, त्यानंतर हे दोन सुलट जे टाके दिसतात त्याचा दोनचा एक सुलट प्रमाणे करायचा, पुन्हा दोन उलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोन उलट, दोनचा एक सुलट, शेवटी दोन उलट, याप्रमाणे ही सुलट बाजूची ओळ झाली. हे पहा, इथेही टाके कमी झालेले आहेत. आता सुईवर तेवीस टाके आहेत. त्याच्या पाठीमागची जी ओळ आहे ती सगळी आहे तशी विणायची आहे. म्हणजेच दोन सुलट एक उलट याप्रमाणे ही ओळ येईल. शेवटी दोन सुलट. आता त्याच्या पुढची ओळ, या ओळीला जे दोन उलट टाके दिसतात त्या दोनचा एक करायचा, उलट प्रमाणेच करायचा. तर दोनचा एक उलट प्रमाणे, एक सुलट, पुन्हा दोनचा एक, एक सुलट. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी पुन्हा दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. आता सुईवर पंधरा टाके आहेत, हे याप्रमाणे दिसेल. यानंतर उलट बाजूची ओळ दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. शेवटी एक टाका राहतो तो सुलट विणायचा. सुईवर आता आठ टाके आहेत. ह्या आठ टाक्यांचा पुन्हा दोनचा एक याप्रमाणे ही ओळ विणायची. सगळ्या टाक्यांचा दोनचा एक याप्रमाणे हे विणायचं आहे. विणकाम पूर्ण झालेलं आहे. इथे हे शिवण्यासाठी म्हणून इतका इतका धागा कट करायचा, इतका धागा. हे जे टाके आहेत ते काढून घ्यायचे. हा धागा इथे आहे तर या बाजूने हे असे ओवायचं आहे, तर सावकाश असे काढून घ्यायचे आणि याप्रमाणे हे चारच टाके आहेत. हे बघा, धागा इकडे असेल तर त्याच्या विरुद्ध बाजूचा जो टाका असतो तिथून आणि हे असं जवळ हे करायचं. इथे हे टाके बंद होऊन जातील. इथे अशी एक गाठ घालून टाकायची. हे जे आहे ते हे असं इथे फोल्ड करायचं आणि इथे असं शिवून टाकायचं आहे. हे साईडचे जे टाके असतात तिथे याप्रमाणे एकदा या बाजूने एकदा या बाजूने याप्रमाणे हे शिवत जायचंय. हे पहा, इथे अशी एक गाठ घालून टाकायची आणि हा जो रेड धागा आहे त्याने हा एवढा रेड भाग शिवायचा. हा जर धागा तुमचा शिल्लक राहिला असेल तर पुन्हा त्याचप्रमाणे असं शिवत जायचं की जेणेकरून हे व्यवस्थित दिसेल. हे रेड पण शिवून टाकायचं असं. हे पूर्ण असं फूल तयार झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. शिल्लक राहिलेला धागा आहे हा. इथे एखादी अशी गाठ घालून टाकायची ही आतल्या आत दिसायला नको म्हणून. याप्रमाणे हे लपवून टाकायचं आहे हा धागा. हे जास्तीचे धागे जे आहेत ते इथे असे कट करून टाकायचे. याच्यासाठी मध्ये एक छोटंसं फूल विणायचं आहे. पुन्हा रेड कलर घेतलेला आहे. सुईवर बारा टाके घातलेले आहेत आणि याप्रमाणे विणायचं आहे. जास्त इथे मोठा धागा सोडायचा नाही. हे टाके आता बंद करायचे आहेत तर याप्रमाणे टाके बंद करायचे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, पुढचा विणायचा टाका. त्यानंतर हा आत धागा जो घेतलेला आहे तो यावरून काढून टाकायचा. त्यानंतर पहिला टाका काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा आणि पाठीमागचे हे जे दोन टाके आहेत, आत धागा घेतलेला आणि पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे बाराही टाके बंद करून घ्यायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे टाके बंद करायचे आहेत. हे पहा, हे याप्रमाणे दिसणार आहे. इथे इतका इतकासा धागा असा कट करायचा. हा जो कट केलेला धागा आहे तो शेवटच्या टाक्यातून काढला की हा धागा बंद होऊन जाईल. इथे हा पहिला धागा आणि हा जो शेवटचा आत्ता कट केलेला अशी गाठ घालून हे सगळे टाके असे जवळ आणायचे. इथे असं इथे शिवून टाकायचं आहे मध्ये एवढ्याशाच धाग्याने. तर हे खाली जे दोन धागे आहेत त्याचे गाठ घालून टाकूया आपण एक दोन, म्हणजे हे घट्ट बसेल. आणि वरचं जे फूल आहे ते हॉट ग्लूनं वगैरे आपण चिकटवून टाकायचं. इथे एखादा तुम्ही मोती वगैरे पण चिकटवू शकता. इथे असा यातलाच एखादा धागा हाताला बांधण्यासाठी म्हणून वगैरे बांधायचा आहे. याप्रमाणे याने आपल्याला बांधता येईल. आपली छानशी राखी तयार झालेली आहे. ही जम्बो राखी आहे. अगदी कमी वेळात ही होते, दिसतेही खूप छान. तुम्ही याचप्रमाणे छोटीशी सुद्धा बनवू शकता कमी टाके वगैरे घालून. तर आशा आहे हा प्रकार तुम्हाला पसंत पडेल, आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.